जय महाराष्ट्र मित्रांनो, लवकरच राज्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्याच अनुषंगाने पुणे महापालिकेचा घेतलेला हा Opinion Poll. Pune महापालिका निवडणुकीत कोणत्या पक्षाला मिळणार किती जागा, कोणाला मिळणार मोठं यश, त्याचाच घेतलेला हा धक्कादायक Opinion Poll. Pune महापालिकेत एकूण 162 जागा आहेत. कोणत्या पक्षाचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून येतील, बघूया सविस्तर. पहिला पक्ष आहे राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसेला पुणे महापालिकेत 9 जागी यश मिळताना या सर्वेत दिसत आहे. गेल्या निवडणुकीत मनसेच्या केवळ 2 नगरसेवक निवडून आले होते. मात्र यावेळी मनसेच्या 9 जागा निवडतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. त्यानंतरचा पक्ष आहे शिंदेंची शिवसेना. पुणे महापालिकेत शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसण्याचा अंदाज दिसतोय. त्यांच्या केवळ 8 जागा निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून व्यक्त केला जातोय. काँग्रेस. काँग्रेसच्या 17 जागा या पुणे महापालिकेत निवडून येतील असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये दिसत आहे. पुणे महापालिकेत अपक्ष नगरसेवक आपली निर्णायक भूमिका बजावताना या सर्वेतून दिसत आहे. जवळजवळ पुणे महापालिकेत 9 अपक्ष नगरसेवक निवडून येतील. त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना. यांचे 16 नगरसेवक हे पुणे महापालिकेत निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे महापालिकेत 17 जागी नगरसेवक निवडून येतील. पुणे महापालिकेत अजित पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतरचा पक्ष आहे शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवारांना 26 जागी यश मिळताना दिसतंय. पुणे महापालिकेत शरद पवारांच्या अजित पवारांपेक्षा जास्त जागा निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. पुढील पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. पुणे महापालिकेत भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक 60 जागांवर यश मिळेल असे या सर्वेतून दिसतंय. मात्र गेल्या वेळेस भारतीय जनता पक्षाचे तब्बल 97 जागी नगरसेवक निवडून आले होते. येणाऱ्या पुणे महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील, मात्र 2017च्या तुलनेने कमीच असणार असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसतोय. मित्रांनो, पुणे महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचे 59 जागी नगरसेवक निवडून येतील असा अंदाज आहे. त्यानंतर महायुतीला 85 जागा मिळताना दिसत आहे. त्यामुळे पुणे महापालिकेत महायुती आपली सत्ता स्थापन करेल असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. मित्रांनो, आपणास काय वाटते, पुणे महापालिकेवर कोणत्या पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील व कोण सत्ता स्थापन करेल हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.